या भिम जयंती चित्रपटाची शूटिंग आपली असं तर काम खूप दिवसापासून याचं चालू होतं, जवळजवळ 6 महिन्यापासून. आणि भिम जयंती चित्रपटाची ही शूटिंग जी आपली 16 जानेवारीपासून सुरू झाली आणि आज 13 फेब्रुवारीला पूर्ण तर संपलेली नाही, पण <clears throat> विदर्भातली शूटिंग पूर्ण संपलेली आहे. आता जे राहिले ते मुंबईमध्ये होईल, दोन सॉन्ग वगैरे. आणि मी माईक ह्याच्यासाठी हातात घेतला आहे की मी इथं 18 जानेवारीला आलो. 18 जानेवारीपासनं 13 फेब्रुवारीपर्यंत
द्या इकडे, मी बोलतो. संपला टाइम तुमचा.
ह्या सर्व टीमला
मला वाटलं तो रडणार आहे. भाऊक होऊ नका, आनंदाचा दिवस आहे.
सर, रडताय कशाला? शूटिंग छान झाली आहे, उलट आपली.
मी सर्वात अगोदर माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, कोणाला कमी जास्त बोलण्यात आलं असेल तर मी माफी मागतो.
माझी मागा, मी दुश्मन आहे तुमचा.
खूप छान,
सगळे आपलेच असल्यामुळे माफी मागण्याची गरज नाही.
नाही, मागा.
खूप छान शूटिंग झालेली आहे.